हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तुमच्या मधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मला हॉलची क्लिनिंग करायची आहे, कारण गणपती बाप्पा बसवायचे आहे, येणार आहे त्यामुळे. आणि मग दुपारून थोडंसं decorationला पण सुरुवात करणार आहे, कारण मग एकच दिवस आहे, पुन्हा यांना ऑफिस असतं, मग दोघं असलं की बरं असतं. आणि पिल्लू झोपलेला असल्यानंतरच कामं करता येतात. तर ते मी तुमच्या सर्व शेअर करणारच आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि decorationचा व्हिडिओ सेपरेट करणार आहे, तरी पण एक झलक तुम्हाला दाखवेल मी.
तर सकाळी तर नाश्त्यासाठी ओटचा चिला बनवायचा होता आम्हाला तिघांसाठी, त्यामुळे मग मी ओटची पावडर करून घेतली मिक्सरमध्ये. त्यामध्ये टोमॅटो, कांदा टाकायचं, लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, थोडंसं मसाला टाकायचा, तुम्ही तोही टाकू शकतात. त्यानंतर इथं भेळ होती, तर भेळ पण काढलेली आहे आणि ते चिला घेतला खाण्यासाठी.
काल बाप्पा बुक करायला गेलो होतो, तर हे सामान मी घेऊन आले. तर लेस आणली आहे, ह्या दोन लेस, आणि मूर्तींना लावण्यासाठी काही स्टोनची पण आणलेली आहे. तर हे देवाचं कपडं होतं, देवघरमध्ये पाहिजे. आणि हे जे बंडल आहे तर हे 80 रुपयाचे 15 आणलेले आहेत मी, तर पाहिजे असते त्यात. आणि अशी मला मशीन घ्यायची होती, तिथे दुकान भेटलं, तर ही अशी जी लेस आहे ती आणलेली आहे. आणि आणखी गणपती बाप्पासाठी टोप पण आणलेला आहे, तो तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर हे मग गणपती बाप्पासाठी मी टोप आणलेला आहे, म्हणजे छान आहे. तर 160ला आणला हा. तर कसं आहे कमेंट करून नक्की सांगा, कसं वाटतोय, छान वाटतोय की नाही.
त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये तर ज्या दिवशी पोळ्याच्या दिवशी पुरणपोळीचं पुरण शिल्लक होतं, तर त्याची मग म्हटलं चला पुरणपोळी बनवूया, कारण मग शिल्लक राहिलेलं होतं. तर 2 पोळ्या झाल्या असत्या, तर मस्त छान असं मी पोळी लाटून घेतली. तरी पण पुरण हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि पीठ आधीच भिजून ठेवलं, तुम्ही इथे बघू शकता. तरी पण मस्त छान अशी पोळी जी आहे पुरणाची टम्म फुगते आणि मस्त पण होते. त्यानंतर कुकरमध्ये मी तिकडं भात लावलेलं, कारण मला बनवायचं होतं डाळ भात, त्यामुळे मग म्हटलं चला तोपर्यंत तिकडे ज्या पोळ्या आहेत त्याही करून घेते आणि चपाती पण करायची होती. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त टम्म अशी छान जी पोळी आहे ती फुगलेली आहे. त्यानंतर हे जे रीळ होते ते व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवून दिले, कारण पिल्लूने सगळे इकडे तिकडे फेकले होते त्यामुळे. त्यानंतर फायनली जे होतं मी ऑलरेडी आधी पण थोडंसं साफ केलं होतं, पण फॅनना तो निघतच नाही, खूप असं काळा काळा झालं, कारण जे कोणी आधी राहत असेल त्यांनी काही साफ केला नसावा असं मला तरी वाटतं, त्यामुळे खूप काळा झाला आहे. तुम्हाला पुढे दाखवतेच. त्यानंतर म्हटलं चला थोडेफार पुन्हा जाळे लागतात, आधी जरी साफ केलं ना तरी पण तर किचन क्लीन केलं तेव्हाच केलं होतं, तो व्हिडिओ काही मी शूट नाही केला. त्यानंतर म्हटलं चला आज पुन्हा थोडेसे जाळे काढून मग फरशी पुसून घेतलं का डेकोरेशन करायला रिकामं कामं होतील आणि थोडंफार त्या दिवशीही झटकफटक केली ना तर छान असं क्लीन वाटतं आणि रूम फ्रेशही होते. त्यामुळे म्हटलं थोडेफार जर जाळे असतील तर तेही काढून घ्यावा.
म्हणजे कसं रूम क्लीन होऊन जाईल आणि कामही पटपट होतील. तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर हे काम करायला घेतलं. तर सगळे जे आहे ते जाळे काढून घेते आणि वरती जे आहे इथं POP केलेलं आहे, तुम्ही इथं बघत असाल तर मस्त छान आहे डिझाईन, पण ते जुनं झालेलं आहे त्यामुळे असं वाटतंय. त्यानंतर फॅन बघा ऑलरेडी त्यांचाच आहे, मी खूप त्याला पुसलेलं आहे तरी पण अजून जाळे वगैरे होते तसेच लागलेले, म्हणजे जे काळं निघतं ना फॅनचं ते, तर पुन्हा एकदा म्हटलं पुसून घ्यावं पाण्याने, तर तेही पुसायचं आहे. त्यानंतर सर्व जे होते जाळेवरती जे जाळे जळमट असतात ते सर्व काही काढून घेतले आणि त्यानंतर मग आता मला पुसायची आहे फरशी. तर किचनमधलं सगळं आवरलं, भांडे घासले, त्यानंतर जेवण वगैरे केलं, सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग हे काम हातामध्ये घेतलं. म्हणलं हे काम घेतलं ना तर आज डेकोरेशन करून घ्यावं, कारण मग एकच दिवस शिल्लक आहे, थोडंफार जरी झालं मग बरं पडतं. त्या दिवशी खूप अशी घाई होत नाही कामाची, त्यामुळे मग आधीच करायला घेतलेलं होतं. आणि पिल्लूला पण झोपवलं जेवण झाल्यानंतर, कारण तो झोपलेला असेल तरच हे कामं होतात. आणि झाडून घेते, खाली भरपूर अशी घाण पडलेली होती तीही झाडून घेते. त्यानंतर मग आता फरशी पुसायची आहे, तर 2-3 वेळेस फरशी पुसायला लागली. तर तुम्ही ते बघू शकता, आधी एकदा पुसून घेतली आणि पुन्हा एकदा पुसत होते, कारण ना ते मग खूप असं काळं काळं दिसतंय, त्यामुळे मग डबल एकदा पुसून घेऊ म्हटलं सगळ्या बाजूंनी. तर सगळे कॉर्नर वगैरे काढून आतमधलं मी सगळं जे आहे ते काढून घेतलं होतं पुसण्यासाठी. त्यामुळे आणि गणपती बाप्पा येणार म्हटल्यानंतर काय वेगळाच आनंद असतो, ते दिवस पण खूप आनंदात जातात आणि मस्त छान असत की तितक्यात तेवढे 10 दिवस निघून जातात. आधीची तयारी असते आधीची, नंतर बाप्पा येतातही आणि लगेच जातात, समजत पण नाही, एवढे पटापट दिवस ते जातात. पण तो एक आनंद असतो आणि एवढं सगळं आपण आनंदासाठी एवढी तयारी करत असतो.
तर सर्व काही क्लिनिंग वगैरे केली, जेवण वगैरे झालं. आता दुपारून म्हटलं चला थोडंसं डेकोरेशन करूया, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन सर्व काही. आणि बाकी आज पुरण शिल्लक होतं परवाचं, पोळ्याच्या दिवशी केलं तर म्हटलं चला त्याच्या 2 पोळ्या करूया, तर ते केलं. आणि मग बाकीचं सकाळी नाश्ता केलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे मी. तर ही गावाकडे गेलं होतं तर मम्मी नाही दिलेलं आहे लसूण. त्यानंतर यामध्ये हरभऱ्याची डाळ होते, यामध्ये तांदूळ आहेत, त्यानंतर भेळ वगैरे पण आणलेलं, थोडेफार कांदे वगैरे आणलेले. फायनली सर्व रूम क्लीन केली. तर साईबाबांचा हार निघाला आहे, तो धुवून आता लावल त्याला, हा पण काढून हा पण धुवून घेईल. तर सगळं क्लीन केलं आहे, तुम्ही ते बघू शकता. फरशी पण पुसून घेतली, मस्त चकाचक दिसते. फक्त ते टेबलवर ते सामान उचलायचं आणि भरायचं, पण किचन अजून ओला आहे म्हणून ते राहू दिलं. त्यानंतर आणि कांदे उचलून ठेवायचे आहे किचनमध्ये. तर बघा,
तर मस्त छान असं फ्रेश रूम झालेले आहे. आणि त्यानंतर घेतलं डेकोरेशन करण्यासाठी, तर ही साडी वगैरे होती तर ती तिथं खिडकीमध्ये लावणार आहे. त्यानंतर म्हटलं चला चहा प्यायचं होतं तर चहा बनवला आणि जे नवीन कप आणले त्याचं मुहूर्तही केलं, तुम्ही ते बघू शकता छान असं. आणि मग चहा वगैरे घेऊन पुन्हा येतं एकदा डेकोरेशनला सुरुवात करायची आहे. तर इथं जो माझ्याकडं आम्ही पडदा घेतलेला आहे तो गोल्ड लेसचा, तो लावला, पाठीमागे साडी लावली, त्यानंतर ते लावलं आणि आता माळा लावायच्या आहे. तर जो कपडा आहे खाली टेबलवर टाकायचा त्याला प्रेस करायची. साडी पण प्रेस करूनच लावली, म्हणजे व्यवस्थित दिसतं ते, त्याला आढी वगैरे काही दिसत नाही. त्यामुळे मग मी प्रेस करत होते. आणि लास्ट टाईमला तर तुम्हाला नसेल बघितलं तुम्ही तो व्हिडिओ, तर नाही टाकलेला वाटतं मी. तर ज्या दिवशी गणपती बाप्पा बसवायचे होते त्या दिवशीच पिल्लूला प्रेसचा चटका बसलेला खूप मोठा. तेव्हा त्याला कळत नव्हतं, लहान होता तो. आणि अशी त्यांनी प्रेस उभी करून ठेवलेली आणि तो आणि हात लावला आणि त्याला एवढा मोठा चटका बसून गेला, एकदम नाजूक ते हात. तेव्हा क्रीम वगैरे आणून मग भरपूर दिवस त्यामध्ये गेले होते बरं होण्यासाठी. तर त्याचीही मला खूप आठवण आली त्यावेळेस. म्हटलं असं कामं होतात म्हणून म्हटलं तो झोपलेला आहे तोपर्यंतच मग प्रेस वगैरे जे काही करायचं आहे ते करून घेता येईल. त्यानंतर इथं जे होतं तर कसं लावायचं काय लावायचं चाललं होतं. मागच्या छान असं जे मंडपसारखं असतं ना ते केलं ना तर ते मस्त दिसतंय, पण मग त्याला तसं सामान पण लागतं आणि तेवढी जागा पण नव्हती वरती लावण्यासाठी दोरी वगैरे बांधून. तर म्हटलं आता पाठीमागेच करावं लागेल जेवढं करायचं तेव्हा. आणि दरवेळेस नवीन नवीन केलं ना तर छानही वाटतं. तर त्यामुळे ह्या माळा ज्या होत्या, माळा लास्ट इयरलाच घेतलेल्या. ह्यावेळेस काय काय आणलं मी लास्ट टाईम तुमच्यासोबत शेअर केलं आहे. ते व्हाईट ज्या आहेत त्या माळा आणलेल्या आहे आणि मग खरं पण मागच्या वर्षी घेतलेलं तेच आहे. तर मस्त इथं जे आहे डेकोरेशन थोडंफार तरी झालेलं आहे एक दिवसात. मग उद्याच्या दिवसात थोडंफार जे राहिलेलं असेल माझं सामान काढून ठेवायचं देवाचं वगैरे ते करता येईल. आणि हे व्हिडिओ खूप लेट झाले, म्हणजे खूप म्हणजे खूपच, कारण मग बाकीची तयारीमध्ये खूप वेळ गेला आणि मला एडिटिंग वगैरे करायला वेळच नव्हता. त्यामुळे हे व्हिडिओ येण्यासाठी भरपूर लेट होऊन गेले. हे व्हिडिओ तर खरं गणपती बाप्पाच्या आधीचेच आहे, पण वेळ नव्हता आणि बाकीचे कामं, त्यामुळे मग वेळ असला तरच बाकीची कामं होतात. आणि तयारी करायची म्हटल्यानंतर तयारी झालीच पाहिजे. व्हिडिओ नंतर पण एडिट होईल म्हटलं, त्यामुळे मग मी हे राहू दिलं होतं. तर सगळं काही माळा ज्या आहे आता मी लावून घेते पटपट आणि कसं दिसतंय तेही कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला आवडलं की नाही आवडलं. तर पटपट ते जे आहे डेकोरेशन जे माळा वगैरे लावायचे ते लावून घेते आणि मग लास्टला तुमच्यासोबत शेअर करते कसं लावलं आहे ते.
तर जे वरती आहे तिथं दोरी बांधलेली आहे, तर त्यालाच मी जे रोल आहे ना तो दोन माळांचा करून घेते, म्हणजे वरती जे आहे तर मोकळं मोकळं वाटणार नाही, मस्त दिसेल म्हणून म्हटलं ते करून घेऊ. आणि साईडनं जे आहे तर येल्लो जे माझी सगळ्यात छान ज्या हिरव्या पानांच्या आणि मोठं फुलाची माळ आहे त्या कडेला लावलं, त्यानंतर रेड आणि पुन्हा येल्लो असं लावलं. पण एवढंच झालं की तो जो पडदा आहे तो नव्हता लावायला पाहिजे, त्यामुळे खूप जास्त चमकतं येते. बघू आता लास्टला कसं दिसतं येते, नाहीतर राहू देईल म्हटलं छान दिसेल दोन्हीपैकी. आणि करायच्या वेळेस एवढं काही लक्षात येत नाही त्यामुळे. तर असं जे आहे आणि जे आता ह्या माझ्या हातात आहे ना ते आत्ता मी आणलेले आहे 100 रुपयाच्या दोन माळा. बाकी सर्व काही जे आहे ते आधीचंच आहे आणि जो लाईट होता तो लावायचा बाकी आहे, तो मी तुम्हाला दाखवेलच. व्हिडिओ जर एक 10 ते 15 मिनिटाचा असला तर याला खूप वेळ जातो आणि खूप वेळ लागतो करण्यासाठी, सगळ्यांना माहीतच आहे. भरपूर वेळ गेला, पिल्लू झोपलेलं होतं त्यामुळे पटपट कामं झाली नाही तर हे ओढ ते ओढ हे आमचं चालूच असतं. त्यामुळे तर मस्त इथं बघा तुम्ही छान असं जे डेकोरेशन जवळपास होत आलेलं आहे आणि जे राहिलेलं आहे ते मग उद्या संध्याकाळचा दिवस आहे अजून, तर मग त्या दिवशी करू म्हटलं. त्यामुळे मग हे आजच करून घेतलं, कारण उद्या तर काही वेळ भेटणारच नाही, खूप कामं असतात आणि पुन्हा यांचं ऑफिस ते आल्यानंतर मग काहीच वेळ नसतो आणि याला एवढा वेळ तर कमी वेळामध्ये होत नाही. त्यामुळे म्हटलं जेवढं आहे तेवढं आज करून घेऊया. तर लास्टला मी आता तुम्हाला दाखवते कसं दिसते काय दिसते तेही सांगा.
तर फायनली जवळपास जे होतं डेकोरेशन झालेलं आहे, पण ते जास्त खाली येत होतं, त्यामुळे म्हटलं त्याला दोरी बांधून वरती आणखी थोडं टाईट करून बांधल्यानंतर व्यवस्थित दिसेल. त्यामुळे मग ते तेच करत होते. आणि बाहेरून खिडकीमधून जो मग उन्हाचा प्रकाश पडतो आहे ना, त्यामुळे इकडचं ते डेकोरेशन ते मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसत नाही आहे, ते चमकतं आहे. तर पुन्हा एक दोरी बांधली आणि त्याला सपोर्ट दिला, कारण त्याचं खाली दिल्यासारखं, कारण वजन जास्त होत होतं माळांचं त्यामुळे. आणि ते व्यवस्थित जर टाईट नाही बांधलं तर मग चांगलं नाही दिसणार, म्हणून मग ते बांधून घेतलं. आणि जवळपास जे होतं, जे करायचं होतं ते व्यवस्थित छान असं झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. ते पाईपचं मी एक वर्ष तरी करणार आहे. बघू आता नेक्स्ट इयरला कसं होतं. कसं ते मंडप घालून पाईप लावून करतात, तसं मला एकदा तरी करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात, मस्त छान असं डेकोरेशन जे आहे झालेलं आहे. कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा. बाकीचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेलच. तर हे असं जे आहे ते डेकोरेशन दिसतं आहे. फक्त आता देवाचं पाट वगैरे, खाली जो कपडा वगैरे ते मांडायचं बाकी आहे.
तर असं हे डेकोरेशन केलेलं आहे.
तर भरपूर वेळ गेला, तुम्ही बघू शकता बाहेर आता अंधार पडलेला आहे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाकीचं मी उद्या तुमच्यासोबत शेअर करेलच.